उन्हाळी हंगामासाठी एस टी बसेस सज्ज असल्याची माहिती Kolhapur विभागानं दिली आहे. उन्हाळी गर्दी हंगामामध्ये प्रवासी मोठ्या प्रमाणात पर्यटन आणि तीर्थाटनासाठी बाहेर पडतात. हा हंगाम कॅश करण्यासाठी एस टीचा Kolhapur विभाग सज्ज झालाय.
उन्हाळी हंगामासाठी एस टी बसेस सज्ज असल्याची माहिती Kolhapur विभागानं दिली आहे. उन्हाळी सुट्टीमध्ये पर्यटन आणि देवदर्शनासाठी बाहेर पडणाऱ्या प्रवाशांची संख्या प्रचंड असते. त्या प्रवाशांची गरज ओळखून Kolhapur विभागामार्फत मुंबई, बोरवली, पुणे, ठाणे, रायगड, बीड, परभणी, शिर्डी, लातूर, संभाजीनगर, सोलापूर, पंढरपूर, अक्कलकोट, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकण मार्गावर जादा बसेसचं नियोजन केलंय. प्रवाशांच्या सोयीसाठी ऑनलाईन आरक्षणाद्वारे बसेस उपलब्ध करून दिल्या जात आहेत. उन्हाळी सुट्टीबरोबरच एप्रिल, मे आणि जूनमध्ये विवाह मुहूर्त असल्यानं राज्य परिवहन Kolhapur विभागामार्फत लग्न कार्यासाठी विशेष बस सेवेअंतर्गत आणि ग्रुप बुकिंगवर बसेस देण्याबाबत नियोजन केलंय. एकूणच उन्हाळी सुट्टीचा हंगाम कॅश करण्यासाठी एसटीचा Kolhapur विभाग सज्ज झालाय.